पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान तिवसा पोलिसांनी कत्तलीच्या उद्देशाने गोवंश वाहून नेणाऱ्या विरुद्ध मोठी कारवाई केली आहे. नागपूर ते अमरावती रोडवरील तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या त्रेपन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाकरिता मोठा पोलीस बंदोबस्त असताना कत्तलीच्या उद्देशाने अवैध पद्धतीने गोवंश वाहून नेणारा ट्रक जात असल्याची गुप्त माहिती मिळताच पाठलाग करून एम एच बावीस एच शून्य पाच शून्य नऊ या क्रमांकाचा ट्रक पोलिसांनी पकडून एकतीस गायींना जीवनदान देण्यात आले व सदर गायींना बजरंग दलाचे कार्यकर्त्यांच्या मदतीने व सदर गायींना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने ट्रकमधून बाहेर काढून श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या गौरक्षणामध्ये हलविण्यात आले. सदर कारवाई ही तिवसा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रीता उईके यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शैलेंद्र मस्के, कॉन्स्टेबल रोहित मिश्रा, विशाल रंगारी यांनी केली आहे.
आज दिनांक पंचवीस अकरा दोन हजार एकवीस रोजी आम्ही अ, मोझरी येथे ड्युटीवर असताना आम्हाला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की अ, काही जनावरं हे कत्तलीकरता अमरावती येथे घेऊन जात आहे. सदर माहितीवरून आम्ही आज रोजी हा ट्रक पकडलेला आहे आणि याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्यामध्ये अंदाजे आता सध्या अ, प- तीस ते पस्तीस जनावरं आहेत.
रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.